केवळ अचूक आणि वेगवान नव्हे, तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
पक्ष कुणी चोरला? दुसऱ्याची गोष्ट चोरणे हे हिंदुत्व नाही, अशा आशयाचे बॅनर लावून उद्धवसेनेचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी शिंदे गट आणि भाजपवर हल्लाबोल केलाय. काय आहे हिंदुत्व, असा प्रश्न विचारत दुसऱ्याची गोष्ट चोरणे हे हिंदुत्व आहे का? याबाबत ठाणेकर जनतेच्या प्रतिक्रिया एका व्हॉट्सॲप नंबरवर दिघे यांनी मागवल्या. धर्मवीर या चित्रपटाच्या ट्रेलरमधून आनंद दिघे यांना कमी दाखवण्याचा प्रयत्न निर्मात्याने केल्यावरही दिघे यांनी पत्रकार परिषद घेऊन हल्लाबोल केला होता. दिघे हिंदुत्व का सोडतील, असा प्रश्न त्यांनी शिंदे गटाला आणि चित्रपट निर्मात्यांना विचारला होता. मातोश्री, बाळासाहेब ठाकरे आणि ठाण्यातील शिवसेना हे एक समीकरण असून या समीकरणाला डाग लावण्याचे काम होत असल्याचे मत दिघे यांनी व्यक्त केले. आता दिघे यांनी होर्डिंगच्या माध्यमातून शिंदे गटावर हल्लाबोल केल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. आमचे प्रतिनिधी जाहेद काझींसह अंकुश गायकवाड, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.